solapur जिल्हा कारागृहामध्ये शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडून भर रस्त्यामध्ये खोदकाम केलं जात आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जिल्हा कारागृह प्रशासनाकडून पाणी मिळवण्यासाठी अजब आणि तितकाच धक्कादायक प्रकार केला जातोय. कारागृहामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने जेल प्रशासनाने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पालिकेला पत्र लिहित नवीन कनेक्शनची मागणी केली होती. मात्र वेगवेगळ्या कारणांमुळे पालिकेने कनेक्शन दिलं नसल्याने स्वतःहून कैद्यांच्या माध्यमातून या ठिकाणी खोदकाम सुरू आहे. तर भर रस्त्यामध्ये कैद्यांच्या हातून खोदकाम केलं जात आहे. मात्र अशा पद्धतीने गर्दीच्या ठिकाणी भर रस्त्यात खोदकाम करताना एखाद्या कैद्याने पलायन केल्यास कोण जबाबदार, हा देखील प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, चक्क कैद्यांच्या हातून खोदकाम केलं जात आहे. तर महत्त्वाचं म्हणजे ही दृश्य कुठल्याही तुरुंगातली नाही आहेत, तर ही भर रस्त्यावरची दृश्य आहे. सोलापूरमध्ये हे सगळं घडतंय आणि यावर आता प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले जात आहेत. कोणाच्या परवानगीने हा मोठा निर्णय घेण्यात आला आणि कैद्यांना त्यांच्या युनिफॉर्ममध्ये रस्त्यावर आणण्यात आलं, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अतिशय महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. solapur जिल्हा कारागृहामध्ये शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडून भर रस्त्यात खोदकाम केलं जात आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विश्वभूषण लिमये आपल्यासोबत जोडले गेलेत. विश्वभूषण, अतिशय धक्कादायक ही दृश्य आहेत, सोलापूरमधली ही दृश्य आहेत. कैद्यांना अतिशय म्हणजे त्यांच्या युनिफॉर्ममध्ये त्यांना रस्त्यावर आणण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या हातून खोदकाम केलं जात आहे. नेमकं काय घडतंय सोलापूरमध्ये?
नक्कीच प्राची, आपण बघू शकतोय की सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न हा भीषण आहे. त्यापासून सोलापूरचे कैदी सुद्धा सुटू शकलेले नाहीत. solapur कारागृहामध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होत होता आणि त्यामुळे याबाबत जेल प्रशासनानं महानगर प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार केला, मात्र पाण्याचा प्रश्न हा सोडवला जात नव्हता. त्यामुळे सोलापुरातील जेल प्रशासन जे आहे ते चार पावलं पुढे येऊन आता कैद्यांना युनिफॉर्ममध्ये भर रस्त्यात आणून काम करायला लावताना चित्र आपल्याला पाहायला मिळतं. याबाबत आपण जेल प्रशासनाकडून त्याचं स्पष्टीकरण मागितलं, मात्र याबाबत त्यांच्याकडून वेळोवेळी टाळाटाळ केली जाते. अतिशय धक्कादायक प्रकार म्हणायला लागेल.
नक्कीच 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 धन्यवाद विश्वभूषण, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर जेल प्रशासनाला या संदर्भात Saam टीव्हीने विचारणा केली, मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिला.